नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या सामान्य ज्ञानाविषयी प्रश्नोत्तरे पाहूयात. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करत असाल किंवा भारताबद्दल नवीन गोष्टी शिकण्यास इच्छुक असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आणि प्रश्न क्रमांक एक आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? आणि उत्तर आहे बी द्रौपदी मुर्मू. प्रश्न क्रमांक दोन, सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? आणि उत्तर आहे ए शशिकांत दास. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार चोवीस साली भारताने कोणत्या क्षेत्रात नवीन अंतराळ मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली?
आणि उत्तर आहे सी गगनयान. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार चोवीस साली भारताने कोणत्या क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक पदके जिंकली? आणि उत्तर आहे बी एशियाई क्रीडा स्पर्धा. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार चोवीस साली भारताने कोणत्या क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान विकसित केले? आणि उत्तर आहे बी फाय जी नेटवर्क. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिले हायपरलूप ट्रान्सपोर्ट प्रकल्प कोणत्या शहरात उभारले जाणार आहे? आणि उत्तर आहे सी पुणे. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार चोवीसमध्ये भारतीय रेल्वेने जगातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या राज्यात सुरू केली?
आणि उत्तर आहे डी हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार चोवीसमध्ये भारतात कोणत्या शहराला Smart City of the Year पुरस्कार मिळाला? आणि उत्तर आहे डी सुरत. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात सर्वाधिक षटकार मारण्याचा जागतिक विक्रम प्रस्थापित केला? आणि उत्तर आहे ए रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील पहिले भारतरत्न पुरस्कार विजेते कोण होते? आणि उत्तर आहे D doctor C V Raman. अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा मराठी.